आपल्या निखळ सौंदर्याने आणि मनमोहक हास्याने अनेकांना भुरळ पाडणारी दिवंगत अभिनेत्री म्हणजे मधुबाला. मधुबालाने हिंदी चित्रपटसृष्टी चांगलीच गाजवली. ज्या काळात सोशल मीडियासारखे माध्यम नसताना देखील मधुबालाचे तेव्हाही लाखो चाहते होते. आपल्या निरागस अभिनयातून त्यांनी लाखो लोकांच्या हृदयावर राज्य केलं. अभिनय, सौंदर्य आणि आकर्षक व्यक्तिमत्व या गुणांमुळे त्या आजही सर्वाधिक लोकप्रिय नायिकांपैकी एक म्हणून ओळखल्या जातात. यातच चित्रपटसृष्टीत बरेच बायोपिक सध्या बनत आहेत. आणखी काही बायोपिक प्रेक्षकांच्या भेटीला देखील येणार आहेत. दरम्यान आता मधुबाला यांचं जीवनचरित्र मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सध्या अनेक बायोपिक मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीला येतात. यामधील अनेक चित्रपट हे सध्या बॉक्स ऑफिसवरही यश मिळवत आहेत. हिंदीसह मराठीतही बायोपिकची मालिका सुरू आहे. नुकतंच मराठी सुधीर फडके यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाचा टीजर प्रदर्शित करण्यात आलाय. त्यातच नुकतंच कंगना रणावतने मुख्य भूमिकेत असलेल्या इमर्जन्सी या चित्रपटाची देखील जोरदार चर्चा होती. आता मधुबालाच्या चित्रपटाची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली असल्याचं पाहायला मिळतंय. सोनी पिक्चर्सच्या अधिकृत socialmedia अकाउंटवर चित्रपटाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. मागील काही काळामध्ये मधुबाला यांचा बायोपिक येणार असं म्हटलं जात होतं. फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा या बायोपिक करणार असून अभिनेत्री कृती सेनॉन यामध्ये मधुबालाच्या भूमिका साकारणार असल्याच्या बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. पण मधुबाला यांच्या बहीण मधुर ब्रिजभूषण यांनी या सगळ्या चर्चा खोडून काढल्या होत्या. तसेच हा बायोपिक इतर कोणीही करण्याचं धाडस करू नये असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. पण नुकतंच aliya bhatt ची निर्मिती असलेला डार्लिंग्स या चित्रपटाचे दिग्दर्शक जसमीत के रिन यांनी या बायोपिकची घोषणा केली आहे. तसेच मधुबाला यांची बहीण मधुर ब्रिजभूषण या चित्रपटाच्या सहनिर्माता आहेत. सोनी पिक्चर्स इंटरनॅशनल प्रोडक्शनने या चित्रपटाची घोषणा केली आहे. दरम्यान सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलेल्या या पोस्टरवर अनेकांनी कमेंट्स करत कोणत्या अभिनेत्रीला मधुबालाच्या भूमिकेत पाहायला आवडेल हे सांगितलं आहे. यामध्ये अनेकांनी आलियाला मधुबाला यांच्या भूमिकेत पाहायला आवडेल असं प्रेक्षकांनी म्हटलंय. त्यामुळे आता प्रेक्षकांना कोणती अभिनेत्री मधुबालाच्या भूमिकेत पाहायला मिळणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. तसेच प्रेक्षक आता चित्रपटाचीही आतुरतेने वाट पाहत आहेत. Bureau report, Tejal Chaukekar, Time Maharashtra.